नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण रिव्हिजनचा पहिला व्हिडिओ पाहतोय, त्यामध्ये हे काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला आहे भाषावार प्रांतरचना मागणी. 1947ला आपला भारत हा चार भागांमध्ये विभागलेला होता, ए, बी, सी आणि डी. भाग ए जो आहे तो पूर्वीचा ब्रिटिश गव्हर्नरचा प्रांत, त्या भागांमधले काही काय राज्य होते ते भाग एमध्ये आले. बीमध्ये होते संस्थानांची नावे, पूर्वीची संस्थाने. सीमध्ये होते काही चीफ कमिशनरचे राज्य आणि डीमध्ये होतं अंदमान अँड निकोबार बेट. ठीक आहे, तर मग अशा प्रकारे भाग एमध्ये जर बघितलं तर आपला बॉम्बे स्टेट होता आणि भाग बीमध्ये होता आपला मराठवाडा आणि विदर्भ. त्यानंतर भाषेनुसार राज्यांची स्थापना यावी अशी मागणी सुरू झाली. तर या मागणीला अनुसरून सरकारने 1948ला एक धर कमिशन नेमलं. त्या धर कमिशननं सांगितलं की भारताचं असं विभाजन करणं ही साफ चुकीचं आहे, ज्यामुळे आपला भारत वेगळा झाला होता. भारतापासून बांगलादेश, पाकिस्तान असे वेगवेगळे भाग निर्माण झाले होते. ते कशामुळे झाले होते? तर या अप्रोचमुळे की आमची जात वेगळी आहे, आमची भाषा वेगळी आहे, आम्हाला वेगळं काहीतरी द्या. तर मग हा पॉईंट धर कमिशननं उचलला. त्यांनी म्हटलं की ही नंतर तोच अप्रोच आपल्यामध्ये डेव्हलप होईल, त्यामुळं असं नाही केलं पाहिजे. त्यानंतर मग आणखी मागणी वाढत गेली. त्यानंतर मग 1949ला JVP समिती नेमली. JVP समिती, त्या JVPमध्ये जे म्हणजे होते जवाहरलाल नेहरू, व्हीमध्ये होते वल्लभभाई पटेल आणि पी म्हणजे होते पट्टाभी सीतारामय्या. तर यांनी पण सांगितलं की असं बिलकुल झालं नाही पाहिजे. तर भाषावार प्रांतरचनेला त्यांनी नकार दिलेला आहे. तर मग या दोन आयोगानंतर नकार दिला, तरी पण भाषावार आता लोक तर मागणारे आहेत, मागणारे मागणारच आहेत. तर मग 19 ऑक्टोबर 1952 या दिवशी पोट्टी श्रीरामुलू या नेत्याने उपोषण करायला सुरुवात केली. 15 डिसेंबर 1952 या दिवशी त्या उपोषणाअंतर्गत त्यांचा मृत्यू झाला. तर या मृत्यूनंतर जे लोक आहेत, लोक खूप आक्रमक झाले. त्याचं आक्रमकतेचं रूप घेतलं आंदोलनाने. सरकारने 19 डिसेंबर 1952 या दिवशी आंध्र प्रदेशची निर्मिती करण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर जर बघितलं तर पुढच्या वर्षी 1 ऑक्टोबर 1953 या दिवशी आंध्र प्रदेशची स्थापना झाली किंवा आंध्र प्रदेश हे स्टेट निर्माण झालं. आता हे निर्मिती झाल्यानंतर बाकी जे राज्य होते, बाकी राज्य त्यांनी म्हटले आम्ही काय पाप केलेलं आहे, आम्हाला का नको. ठीक आहे, बाकी राज्यांना पण याची मागणी केली. तर बाकी राज्यांची मागणी अनुसरून सरकारने काय केलं, सरकारने एक कमिशन नेमलं. कोणतं कमिशन? फजल अली आयोग. फजल अली आयोग स्थापन केला कधी? 1953, डिसेंबरच्या 1953ला फजल अली आयोग स्थापन केला. या आयोगानं सांगितलं, या आयोगानं म्हटलं की ठीक आहे, करायला पाहिजे प्रांतरचना, परंतु एक भाषा एक राज्य असं नसायला पाहिजे असं त्यांनी म्हटलं. एक भाषा एक राज्य बिलकुल होणार नाही. त्यासोबतच त्यांनी दुसरी आणखी एक सांगितलं की फक्त भाषा बरोबर आहे म्हणून नाही, फक्त भाषा नाही तर तुमची कल्चरल म्हणजे सांस्कृतिक ओळख पण सारखीच पाहिजे, सांस्कृतिक साम्यता पाहिजे, तेव्हा तुम्ही भाषावर प्रांतरचना मागू शकता. ठीक आहे. फजल अली आयोग, या आयोगाला आपण काय म्हणतो? APK आयोग. APK म्हणजे काय? आपले अँड्रॉइड फाईल मास्टर माहीत असते, त्यानुसारच याने APK काय केलेलं आहे, जे आपले राज्य आहेत भारतामधले त्या राज्याची रचना इथून सुरुवात झालेली आहे. म्हणून APKमध्ये जर बघितलं तर APKमध्ये ए कोण आहे? फजल अली. फजल अली आले एमध्ये, पीमध्ये आले कोण? पन्नीकर, आणि केमध्ये आले कुंजरू. हे तीन व्यक्ती होते या आयोगामध्ये. या तिघांनी सांगितलं की करायला पाहिजे. तर मग या तिघांच्या जे आयोग होतं या आयोगानुसार यानुसार त्यांनी सांगितलं की 16 राज्य आणि 3 युनियन टेरिटरीज म्हणजे केंद्रशासित प्रदेश बनवावे अशी त्यांची शिफारस होती, असा त्यांचा अहवाल होता. त्यांचा अहवाल असा होता की 16 राज्य आणि 3 युनियन टेरिटरीज बनवावेत. यानुसार आपल्या भारत सरकारने 1956ला एक कायदा बनवला. कायद्याचं नाव होतं state reorganisation act. State reorganisation act 1956, किंवा त्याला आपण मराठी भाषेमध्ये राज्य पुनर्रचना 1956 म्हणू शकतो. या कायद्यानुसार आणि काही वर दिलेल्या शिफारशीनुसार सरकारने भारताची 14 राज्य आणि 6 युनियन टेरिटरीज यामध्ये विभागणी केली. ठीक आहे. तर या 14 राज्यामध्ये आपला बॉम्बे स्टेट होता, जे 1 नोव्हेंबर 1956ला द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली होती. तो हाच होता द्विभाषिक मुंबई राज्य. या द्विभाषिक मुंबई राज्यामध्ये कोण कोण होतं? एकतर बॉम्बे आपला मुंबई आणि त्यासोबत गुजरात. याच्या पुढचा मॅटर असा की जेव्हा ही द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली त्यावेळेस जर आपले मराठी लोक बघितले तर मराठी लोक कुठं कुठं ते पाहू आपण. मराठी लोक एकतर मुंबईमध्ये काही लोक होते जे या स्टेटमध्ये गेलं, त्यानंतर होते विदर्भामधले लोक जे त्यावेळेस मध्य प्रांतात होते, सेंट्रल प्रोव्हिन्समध्ये या कायद्यानुसार, आणि तिसरी उरले आपले मराठवाड्याचे लोक, ते कुठं होते? हैदराबादमध्ये याच कायद्यानुसार. तर बघितलं तर आपले मराठी लोक, आता भाषावर प्रांतरचना तर होत आहे सगळ्या भारतामध्ये, परंतु आपले मराठी लोक जर बघितले तर 3 ते वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत. एवढी मोठी लोकसंख्या असूनसुद्धा काही मुंबईमध्ये आहेत, काही मध्य प्रांतात गेले तर काही हैदराबादमध्ये. त्यामुळं मराठी राज्याची मागणी व्हायला लागली. मराठी राज्य मोठ्या प्रमाणात मागणी व्हायला लागली. या मराठी राज्याच्या मागणीमध्ये आपली संयुक्त महाराष्ट्र चळवळ ह्याचं खूप योगदान आहे. इतिहासामध्ये आपण पाहतो, हा खूप मोठा टॉपिक आहे. इतिहासामध्ये आपण रिव्हिजन आहे म्हणून एक दोन तीन ह्याच्यामध्ये बोलून जातो, पण संयुक्त महाराष्ट्र चळवळ हा खूप मोठा टॉपिक आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये ज्या हुतात्म्यांनी आपले बलिदान दिले त्यामुळं असो किंवा आपले प्रखर नेतृत्व होते लोक, त्यामुळं आपल्याला 1 मे 1960 या रोजी एक मराठी भाषिक लोकांचा, मराठी भाषिकांचा महाराष्ट्र स्थापन झाला. मराठी भाषिकांचा महाराष्ट्र हा 1 मे 1960 या दिवशी आपण त्यामुळे महाराष्ट्र दिन साजरा करतो. त्यासोबतच या दिवशी कामगार दिवससुद्धा असतो. ठीक आहे. तर मग अशा प्रकारे आपल्या मराठी भाषिक लोकांना आपला महाराष्ट्र भेटलेला आहे. जो आज महाराष्ट्र आपण पाहतो तो असा भेटलेला आहे आपल्याला आता. ठीक आहे. तर मग आपण काय काय पाहिले आता? भाषा प्रांतरचना पाहिली, राज्य पुनर्रचना कायदा आयोग पाहिलं, मराठी राज्याची मागणी पाहिली, त्यासोबत महाराष्ट्र राज्याची स्थापना पण पाहिली. आता स्थापनेवेळी महाराष्ट्र वर्सेस आजचा महाराष्ट्र या दोघांमध्ये कंपेअर केलं तर आपण पुढे प्रशासकीय विभागामध्ये पूर्ण याबद्दल पाहणार आहोत. तरी पण थोडं भाऊ, स्थापनेवेळी महाराष्ट्र यामध्ये जर बघितलं तर 4 प्रशासकीय विभाग होते. 4 प्रशासकीय विभाग होते, ते आजच्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 6, बरोबर. त्यावेळी जर बघितले स्थापनेवेळी, इकडे घेऊ आपण, स्थापनेवेळी जर जिल्हे बघितले, जिल्हे होते 26, ते आज किती आहेत? 36. स्थापनेवेळी तालुके होते 235, ते आज किती आहेत? 358. स्थापनेवेळी जर मनपा होत्या त्यावेळेस होत्या 3 फक्त, आज आहेत 29 मनपा. ठीक आहे, महानगरपालिका. ते स्थापनेवेळी महाराष्ट्र वर्सेस आजच्या महाराष्ट्राचा एक छोटासा आढावा आहे. नंतर आपण प्रशासकीय विभाग बघत असताना एकदम डिटेलमध्ये पाहू. एक महत्त्वाचा पॉईंट सांगायचा राहून गेला, हे जे महाराष्ट्र स्थापना झाले, हे जे महाराष्ट्राची स्थापना झालेलं आहे 1 मे 1960 रोजी, तर हे झालेलं आहे Bombay reorganisation act, Bombay reorganisation act 1960नुसार महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. हे ध्यानात ठेवा. ठीक आहे. हा भारताचा नकाशा. भारताच्या नकाशामध्ये आपला महाराष्ट्र जर पाहिला तर हा आहे, हा आहे आपला महाराष्ट्र. कुठं आहे हा? पश्चिम किनाऱ्याला, पश्चिम किनाऱ्यावरती अरबी समुद्राला चिटकून आपला महाराष्ट्र आहे. ठीक आहे. तुम्हाला अक्षवृत्त आणि रेखावृत्ताबद्दल माहीत असेलच. अक्षवृत्त हे आडव्या रेषा असतात, आडव्या रेषा आपण कशा असतात? काल्पनिक असतात, एका रिअल नसतात. ठीक आहे. आडव्या काल्पनिक रेषा आणि रेखावृत्त जर बघितलं तर उभ्या काल्पनिक रेषा असतात. अक्षवृत्त आणि रेखावृत्त टॉपिकमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपला भारत जो आहे, भारत कुठं आहे? उत्तर पूर्व गोलार्ध.
याचा अर्थ काय आहे की जर आपली अशी पृथ्वी असेल, याचे चार भाग पडलेले आहेत. ठीक आहे, हा इकडला भाग आहे पूर्वेचा, इकडला भाग आहे पश्चिमचा, वरचा भाग आहे उत्तर, खालचा भाग आहे दक्षिण. त्याचप्रमाणे जर बघितलं उत्तर पूर्व म्हणजे आपला भारत जो आहे तो या भागामध्ये येतो, म्हणून भारत हा देश उत्तर पूर्व गोलार्धामध्ये असं आपण म्हणतो. तर मग भारत उत्तर पूर्व गोलार्धामध्ये म्हणल्यास महाराष्ट्र पण उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आला. यावरून आपल्याला असं समजलं की महाराष्ट्र हा उत्तर पूर्व गोलार्धामध्ये येतो. आता महाराष्ट्राचे अक्षवृत्त आणि रेखावृत्त पाहूया. महाराष्ट्राचे अक्षवृत्त जर पाहिले आपण तर खालून बघू आपण, आडव्या रेषाचा अक्षवृत्त विस्तार तो आहे 15 डिग्री 44 मिनिट उत्तर. इथून सुरुवात होते आपला महाराष्ट्राचा अक्षवृत्ती विस्तार, तो पोहोचतो कुठे? इथं. इथे किती आहे? 22 डिग्री 6 मिनिट उत्तर. हा झाला अक्षवृत्ती विस्तार महाराष्ट्राचा. ठीक आहे. आणि रेखावृत्ती विस्तार जर बघितला तर इथून सुरुवात होतो, किती आहे? 72 डिग्री 36 मिनिट पूर्व, मला उत्तर पूर्व आहे, त्याच्यापेक्षा बाहेर जायचंच नाही. तर मग इथून इथे संपतो, तो आहे 80 डिग्री 54 मिनिट पूर्व. तर अशा प्रकारे तुम्ही अक्षवृत्ती विस्तार आणि रेखावृत्ती विस्तार ध्यानात ठेवायचे. ठीक आहे. तर आता बघितलं तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी, उत्तर दक्षिण लांबी, त्यासोबतच महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जर बघितलं, महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे 3,07,713 किलोमीटर स्क्वेअर. एवढा मोठा महाराष्ट्र आहे आपला, 3,07,713 किलोमीटर स्क्वेअर. भारताच्या तुलनेत हा 9.36% आहे. आता महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी पाहू आपण. पूर्व पश्चिम लांबी जर बघितली तर ही इथून इथंपर्यंतची लांबी ही जवळपास 860 किलोमीटर. आणि उत्तर दक्षिण लांबी जर बघितली आपण महाराष्ट्राची तर ती किती आहे? ती आहे 730 किलोमीटर. ढोबळमानाने बघितलं तर तुम्ही ह्याला 700 पकडू शकता, 700 किलोमीटर आणि ह्याला 800 किलोमीटरच्या आसपास वरच्यावर बघितलं तर. आता हे जे दोन आकडे दिलेले आहेत 860 730, हे स्टेट बोर्डचे आकडे आहेत. हे आकडे जे आहेत ते स्टेट बोर्डचे आहेत. ठीक आहे, त्यानुसार ध्यानात ठेवायचं. आता ह्यानंतर बघितलं तर आपल्याला किनारपट्टी जर बघितली तर 720 किलोमीटर लांब, 720 किलोमीटरची किनारपट्टी लागते. तर हे काय महत्त्वाचे म्हणजे झाले महाराष्ट्राचं क्षेत्रफळ झालं, आपण क्षेत्रफळ बघितलेलं आहे, उत्तर दक्षिण लांबी, पूर्व पश्चिम लांबी पाहिली, किनारपट्टी पाहिली. आणखी एक मेन पॉईंट आहे, या अक्षवृत्ताचा आपण डिफरन्स जर बघितला तर या दोन अक्षवृत्तामध्ये किती फरक आहे? 15 44 ते 22 6, किती फरक आहे? 7चा फरक आहे, राईट, बरोबर, 7चा फरक आहे. तर मग तेवढेच किलोमीटर त्यांची व्याप्ती आहे, 700 किलोमीटरच्या आसपास. तर दोन रेखावृत्तामधले किती अंतर आहे? 72 डिग्री 36 मिनिट ते 80 डिग्री 54 मिनिट. वरच्यावर दिसते किती? 8 डिग्रीचा फरक आहे, बरोबर, 8 डिग्रीचा. तर मग तेवढंच अंतर आहे किती? 800 किलोमीटर पूर्व पश्चिम, बरोबर. ते फक्त ध्यानात ठेवण्यासाठी आहे, एवढं काही करेक्ट नाही आहे, कारण ते 860 आहे आणि 700च्या जागी 730 आहे, हे खरे आकडे स्टेट बोर्डनुसार. तर मग अशा प्रकारे महाराष्ट्राचं स्थान, महाराष्ट्राचा विस्तार झालेला आहे, महाराष्ट्र राज्याची हे पण बघितलेली आपण कशा प्रकारे स्थापन झालेलं आहे. काही मुद्दे झालेले आहेत. त्याच्यानंतर काय उरलेलं आहे आता? लगतचे राज्य. ठीक आहे, चला बघू लगतचे राज्य पुढचे आता. तर मित्रांनो, उरलेलं लगतचे राज्य, जिल्ह्यांची निर्मिती, प्रशासकीय विभाग आणि प्रादेशिक विभाग यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ आणतो लवकरात लवकर. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.